माणसाचे माणूसपण हरवलेल्या राक्षसी समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झाला. रामजी सुभेदारांचे ते चौदावे रत्न होते. अगदी बालवयापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक दुःखदायक, मन हेलावून टाकणाऱ्या प्रसंगांना सामोरे जावे लागले. बालपणापासूनच त्यांना शिक्षणाची खूप आवड होती, परंतु त्या काळामध्ये सर्वात जास्त प्रमाणात पाळला जात होता तो म्हणजे जातीभेद. दलित समाजातील लोकांना शिक्षणाची बंदी होती. त्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी पिण्यास मनाई होती. मूठभर अन्न नाही, अंगभर कपडे नाही, निवारा नाही, अशा अनेक संघर्षाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तोंड द्यावे लागले. त्यांच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग, दुःखदायक असे प्रसंग आले की ज्यांना त्यामुळे या समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणे किती महत्वाचे आहे याची जाणीव झाली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा कानमंत्र देणारे, असा मोलाचा मंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अखंड संघर्ष करून स्वतः जाळून समाजाला ज्ञान प्रकाश देत राहिले. ग्रंथ वाचण्याची त्यांना खूप आवड होती. ग्रंथांना त्यांनी आपले गुरु मानले. कोणत्या पुस्तकात कोणत्या पानावर कोणता मजकूर आहे हे ते अचूक सांगत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक चालते फिरते ग्रंथालयच होय. ज्या समाजाने त्यांना पुस्तक नाकारले त्या समाजासाठी त्यांनी एक भले मोठे पुस्तक लिहिले, ते म्हणजे भारतीय संविधान. याद्वारे त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि जगण्याचा अधिकार दिला. दोन वर्ष अकरा महिने सात दिवस अखंड संघर्ष करून त्यांनी संविधानाची निर्मिती केली. आज आपण मोकळेपणाने श्वास घेत आहोत, मोकळेपणाने हे जीवन जगत आहोत. कशामुळे? तर त्या क्रांती सूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जीवन कहाणी समजून घेणे म्हणजे ज्ञान कण गोळा करण्यासारखे आहे. त्यांनी आम्हाला दिलेली जी ज्ञानाची तिजोरी आहे ती कधीही न संपणारी तिजोरी आहे. जितके ज्ञान साठवाल तितकी तुमची तिजोरी वाढेल आणि ज्ञानाची चोरीही कधी होऊ शकत नाही. या ज्ञानाने या ज्ञानाने तुम्ही श्रीमंत तर व्हाल, परंतु समाजामध्ये एक प्रतिष्ठित जीवन जगाल. अशा या महामानवाची संघर्ष गाथा आजच्या या महापरिनिर्वाण दिनी या महामानवाला विनम्र अभिवादन.